हाय, हॅलो, नमस्कार. आणि ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मे महिन्यामध्ये आपले थोडेसे व्हिडिओ लेट आलेले किंवा कमी आले होते, तर त्याचं कारण मी तुम्हाला आज सांगते. कारण त्यावेळेस मी एक पंधरा जूनला माझी एक्झाम होते, महाराष्ट्र सेट एक्झाम, आणि ती एक्झाम मी दिले देणार होते. त्याची प्रिपरेशन करण्यासाठी म्हणून मध्यंतरी थोडंसं जरा व्हिडिओ आपले डिले येत होते आणि आत्ता कालच त्याचा रिझल्ट लागलेला आहे आणि ती एक्झाम मी क्रॅक केलेली आहे किंवा क्वालिफाईड झालेली आहे. तर हे एक मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं की कारण आता यूट्यूब ही एक आपली फॅमिली आहे आणि म्हणून मी माझ्या लाईफमधली एक ती चांगली किंवा आनंदाची घटना तुमच्याबरोबर शेअर केली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपले वन केच्या above plus one K plus झालेले आहेत सबस्क्रायबर्स, पण थोडंसं वॉच टाईम अजून वाढला पाहिजे, म्हणजे आपलं मॉनिटायझेशन सुद्धा लवकरच होईल. तर thank you, तुम्ही एवढा सपोर्ट केलात त्याबद्दल आणि सपोर्ट करता इथून पुढेही करत राहाल मला खात्री आहे. तर चला मग आज आपण आता आजचा जो आपला विषय आहे त्याच्याकडे वळूयात. सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे हा शेवंतीचा फुलण्याचा महिना आहे किंवा या महिन्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये शेवंतीला भरपूर अशी फुलं येतात आणि शेवंतीला फुलं आणि कळ्या भरपूर येण्यासाठी किंवा आलेल्या कळ्या उमलण्यासाठी काय होतं, बऱ्याच वेळेला कळ्या तर येतात पण त्या कळ्या अशा काळ्या पडतात आणि त्या फुलतच नाहीत, म्हणजे असाही प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतो. तर तसा प्रॉब्लेम होऊ नये किंवा आपल्या शेवंतीला जेवढी फुलं येणार तर ती सगळी फुलली पाहिजेत किंवा आणखी भरपूर कळ्या आल्या पाहिजेत म्हणून आपण कोणती खतं दिली पाहिजेत, तर ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमधली पूर्ण माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर नवीन व्ह्युअर्सनी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. फ्लॉवरिंगसाठी किंवा आता अजून जर काही तुमच्या शेवंतीला जास्त फांद्या आल्या नसतील तर जास्त फांद्या येण्यासाठी, त्याला कळ्या येण्यासाठी आणि कळ्यांचं फुलामध्ये रूपांतर होण्यासाठी असं आपल्याला त्याला खत द्यायला पाहिजे. कारण काय की सगळे न्यूट्रिएंट्स मिळाले तरच झाडाची पूर्णपणे वाढ होते, अदरवाईज ती वाढ होणार नाही. आणि झाडांच्या कळ्या येऊन त्या न फुलण्याचं कारण सुद्धा तेच असतं की त्याला न्यूट्रिएंट्सची शॉर्टेज असतं किंवा कमतरता असते. आणि म्हणून तुम्ही आत्ताच जर काही ही खतं घातली तर तुमच्या झाडाला हे प्रॉब्लेम्स येणार नाहीत आणि जास्तीत जास्त फुटवे येऊन जास्तीत जास्त त्याला फुलं सुद्धा येतील. तर आता माझ्याकडे तीन आहेत शेवंतीची झाडं, गेल्याच वर्षी मी ती लावलेली आहे, तर त्यांना सुद्धा आत्ताच माझ्या झाडांना कळ्या यायला लागलेल्या आहेत, सुरुवात झालेली आहे. आणि म्हणूनच माझ्या हे लक्षात आलं की आत्ता आपण याला खत देण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा ती माहिती मी शेअर करते, म्हणजे तुमच्या सुद्धा शेवंतीला तुम्ही आत्ताच खतं दिली तर ती सुद्धा चांगली जोमाने वाढेल आणि त्याला भरपूर असं फ्लॉवरिंग होईल. शेवंतीला आज मी तीन प्रकारची खतं देणार आहे आणि ती अगदी तिन्ही खतं समप्रमाणामध्ये आपण देणार आहोत आणि ती पूर्णपणे ऑर्गॅनिक खतं आहेत, केमिकलयुक्त खत मी कोणतंही इथे देणार नाहीये. तर त्याआधी आपल्याला काय करायला पाहिजे शेवंतीवरती काम, तर तेही बघूयात आणि आपण कोणती खतं मी देणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ही माझी तीन आहेत शेवंतीची झाडं, बघताय तुम्ही किती मस्त अशी ग्रोथ झालेली आहे, छान त्याला फांदे वगैरे फुटून आलेले आहेत, तर छान झाले. आणि तुम्हाला दिसतंय का इथे त्याला थोड्याशा कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. हे बघा, छोटे छोटे असे कळ्या आलेले दिसत आहेत तुम्हाला. या झाडाला पण आलेले आहेत. हे आहे ते दुसरं. या कळ्या सगळ्या आपल्या मोठ्या झाल्या पाहिजेत आणि त्याला फुलं यायला पाहिजेत. याला अजून कळ्या आलेल्या नाही आहेत, पण याला फांदे बरे यायला लागलेत की जेणेकरून आता त्याला कळ्याच येतील पुढे, असे फांदे दिसत आहेत.
हे आलेल्या कळ्या आपल्या मोठ्या झाल्या पाहिजेत पटकन आणि त्याला छान छान अशी फुलं आली पाहिजेत, म्हणून आपण याला खत देणार आहोत. खत देण्यापूर्वी आपण माती मोकळी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये काही गवत वगैरे आलेलं असेल ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे. लावलेलं आहे या कुंडीमध्ये, गवत नाही तर ते आलं आहे. तर अशी आपण तिन्ही कुंड्यामधली माती अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि माती मोकळी केल्यानंतर आपण त्याला खत द्यायचं आहे.
शेवंती हे झाड खूप नाजूक असतं, त्यामुळे त्याला पाणी खूप जपून घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही, तर ते कुसून जाणार.
माती अशी एका साईडला वरच्या साईडला अशी करून घेऊ.
तर ही आहेत आपली ती तीन खतं. हे आहे ते हे आहे गांडूळ खत. तर तुमच्याकडे गांडूळ खत नसेल तर शेणखत तुम्ही घेऊ शकता. शेणखत किंवा गांडूळ खतामध्ये नायट्रोजन मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि नायट्रोजनमुळे झाडांची वाढ ही चांगली होते आणि त्यामुळे गांडूळ खत किंवा शेणखत द्यायचं आहे. त्याचबरोबर हे आहे ते हे आहे कडुनिंबाची पेंड. कडुनिंबाच्या पेंडीमध्ये सुद्धा नायट्रोजन असतंच, त्याचबरोबर फॉस्फरस सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती असतं. आणि त्या आणखी जर काही तुमच्या मातीमध्ये कीटक किंवा किडे मुंग्या वगैरे होत असतील किंवा फंगस लागत असेल तर ते सुद्धा कडुलिंबाच्या पेंड्यामुळे लागत नाही आणि झाडाची वाढ ही चांगली होते. आणि ही जे तुम्हाला दिसते तर ही आहे तर ती आहे मोहरीची पेंड. मोहरीची पेंड आता ही थोडीशी अशी पांढरी पांढरी पडलेली दिसते तुम्हाला, कारण पावसामुळे थोडंसं असं पांढरी पडली आहे ती. तर ही आहे मोहरीची पेंड. जर तुमच्याकडे अशी मोहरीची पेंड नसेल तर तुम्ही मोहरीसुद्धा घेऊन ती बारीक करून पावडर करायची आणि ती पावडर पाण्यामध्ये भिजत ठेवायची एक दिवस दोन दिवस आणि नंतर ती तुम्ही झाडांना देऊ शकता. तर मोहरीच्या पेंडीमध्ये सुद्धा भरपूर असे न्यूट्रिएंट्स असतात जे झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असतात आणि म्हणून ही तिन्ही खतं एकत्रपणे आपण शेवंतीला देणार आहोत.
आणि हे मी खत आधी खत देताना कधी एकदम मुळाशी द्यायचं नाही आहे, थोडंसं साईडला द्यायचं, म्हणजे झाडावरती त्याचा काही जरी खत कमी जास्त झालं तरी झाडाला त्याचा काही एक अपाय होत नाही.
शेवंतीची माती मोकळी करत असताना खूप खोलवर करायची नाही, कारण त्याची मुळं ही वरच्या साईडला एकदम आलेली असतात, त्यामुळे वरचेवरच थोडीशी माती अशी हलवून घ्यायची आहे.
गेल्या वर्षी आणलं त्यावेळेला हे एकदम छोटंसं होतं आणि या वर्षी आता ती खूप छान अशी वाढली. आणि शेवंती तुम्ही जर काही एकदा विकत आणली तर पुन्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा विकत त्या रंगाची आणायला लागत नाही, कारण एकापासून खूप असे त्याची झाडं तयार होतात आणि तुम्ही त्याचं कटिंगसुद्धा लावू शकता. आता अजूनही पाऊस सुरू आहे, जर तुमच्याकडे असेल एखादी शेवंतीचं झाड असेल आणि तुम्हाला जर काही आणखी त्याच्यापासून झाडं तयार करायची असतील तर तुम्ही ते करू शकता. मी हे जे आहे तर हे केल्या कटिंगनेच लावलेलं आहे आणि कटिंग कसं लावायचं तर हे सुद्धा मी तुम्हाला गेल्या वर्षी त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ केलेला होता. आपण आधी गांडूळ खत तिन्ही झाडांना घालून घेतलेला आहे. टाकणार आहे मी कडुलिंबाची पेंड. कडुलिंबाची पेंड हे झाडांच्या वाढीसाठी खूप आवश्यक असते. याच्यामध्ये सगळी पोषक द्रव्य असतात आणि त्याचबरोबर झाडाच्या मुळांना कीड लागत नाही, किडीपासून सुद्धा संरक्षण होतं. त्यामुळे प्रत्येक झाडाला कडुलिंबाची पेंड तुम्ही घालायलाच पाहिजे. आणि आता जस्ट पावसाळा, अजून पाऊस कमी झालेला नाही आहे पण थोडासा कमी आला आहे, तर अशा याच्यामध्ये तर फंगस लागते झाडांना, त्यामुळे कडुलिंबाची पेंड तर आपण घालायलाच हवं. ही जे आता आपण घालतो ते मोहरीची पेंड घालतो आणि तिन्ही खतं ऑर्गेनिक आहेत, त्यामुळे झाडांना कोणताही अपाय होणार नाही आहे. टेन्शन घ्यायचं काही एक कारण नाही, कारण केमिकल खतापासून झाडांना अपाय होण्याची शक्यता असते किंवा झाडं मरून जाण्याची, जळून जाण्याची शक्यता असते केमिकलयुक्त खतामुळे. ऑर्गेनिक खतामुळे झाडांना काही एक होत नाही, पण तरीसुद्धा ऑर्गेनिक खताने काय होत नाही म्हणून तुम्ही कितीही घालणार असं नाही. आपली कुंडी केवढी आहे आणि झाड केवढं आहे हे बघूनच तुम्ही खत घालायला पाहिजे. जसं लहान मुलांना कमी जेवण लागतं आणि मोठ्या मुलांना जास्त जेवण लागतं, तसंच झाडांचं सुद्धा आहे. आपली कुंडी आणि झाड जर छोटं असेल तर त्याला खत सुद्धा कमी घालायचं आणि जर झाड मोठं असेल, कुंडी मोठी असेल तर खत जास्त घालायचं. आणि दुसरं म्हणजे कोणतंही लहान झाड मोठ्या कुंडीमध्ये लावायचं नाही, कारण काय मग आपण त्याला पाणी भरपूर घालतो आणि खतही जास्त देतो आणि झाड तर लहान असतं, त्यामुळे ते झाड मरून जातं, कारण त्याला जेवढ्या खत आणि पाण्याची गरज असते त्याच्यापेक्षा आपण दुपटीने त्याला देत असतो. तिन्ही झाडांना खत घातलेलं आहे. आता तुम्ही बघता की माती पूर्णपणे ओलीच आहे माझ्या कुंडीमधली, कारण पाऊस पडतोय सतत आणि त्यामुळे माती खूप अशी ओलसर आहे.
झाडं जरी अलीकडे असली ना तरी पाण्याचे शिंतोडे येतच असतात, त्यामुळे माती खूप ओली आहे, त्यामुळे मी आत्ता काय पाणी घालणार नाही आहे. तर एक दोन दिवसानंतर मी झाडांना पाणी घालेन आणि ह्या सगळ्या कळ्या फुलल्या मग तुम्हाला पुन्हा त्याचा अवश्य मी रिझल्ट दाखवेन, खत घातल्यानंतर झाडांची काय प्रोग्रेस झाली ते. Thank you, thank you so much.